प्रिय मित्रांनो, आज बुधवार अकरा डिसेंबर आणि आजच्या दिवशी आपण ह्या आगमन काळामध्ये पाहतो की प्रभू परमेश्वर आपल्याला सांगतो आहे की त्या परमेश्वराची ह्या जगामध्ये कोणत्याही गोष्टीची तुलना होऊ शकत नाही. की परमेश्वर असा आहे की परमेश्वर तसा आहे, नाही. परमेश्वर हा सगळ्या विश्वामध्ये महान आहे आणि त्याची कशाचीही तुलना करता येणार नाही. म्हणजे तो सर्व समर्थ आहे, बलवान आहे, कोणतंही बलवान वस्तू त्याच्या समोर नाही. त्याप्रमाणे तो सगळ्यात बुद्धिमान आहे, तो सगळ्यात प्रेमळ आहे, सगळ्यात दयाशील आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक गुण आपण जो पाहतो तो सगळ्यात जास्त परिपूर्णपणे हा परमेश्वरामध्ये आहे. म्हणून परमेश्वराची तुलना कोणत्याही गोष्टीत आपण करू शकत नाही. हो माझ्या प्रिय बंधूंनो, तसंच तो सत्ताधीश आहे, त्याच्या हाती सगळी सत्ता आहे. तो कोणा कुणालाही त्याच्या सत्ताखा सत्ताखाली ठेवू शकतो, परंतु कोणत्याही माणसाची किंवा कोणत्याही शक्तीची सत्ता त्याच्यावर चालत नाही. आणि तसंच माझ्या प्रियबंधू, तसा तो न्यायी आहे, तसा तो प्रेमळ आहे. आणि विशेषतः आपण पाहत आहोत की कोणत्याही गोष्टीची तुलना म्हणजे तो कोणत्याही वस्तू तोडीचा नाही आहे, सगळ्याच्या वर आहे. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की बुद्धी असो, शक्ती असो किंवा एखाद्या माणसाला जसे गरुडाचे पंख लागावेत तसं तो आपल्या सर्वांना गरुड पक्षी देखील बनवू शकतो. म्हणजे अशा प्रकारे त्याच्यामध्ये जी ताकद आहे, जी सत्ता आहे, ज्या सगळ्या सगळे गुण त्याच्यामध्ये परिपूर्ण आहेत. म्हणून आपण त्याची तुलना कोणत्याही गोष्टीबरोबर करू शकत नाही. पण माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींमुळे तो परमेश्वर आपल्याला सांगत आहे की तुम्ही जे दुःखी कष्टी ह्या जगामध्ये आहात, जी दुःख संकट अडचणी ह्या सगळ्यांना तोंड देत आहात, ते तुम्ही सगळे मजकडे या आणि मी तुम्हाला शांती देईन, विश्रांती देईन. म्हणजेच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, असं नाही की परमेश्वर आपले सगळे दुःख नष्ट करतो असं नाही, पण जे दुःख आपले आहे, जे अडचणी आहेत, जो त्रास आहे, ज्या गोष्टी आपल्याला असह्य वाटतात, त्या सगळ्या गोष्टी तो परमेश्वर आपल्या सर्वांना एक नवी शक्ती देतो की त्याद्वारे आपण ते सहन करू शकतो.
हो माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशूच्या जीवनात देखील अनेक संकट, दुःख, अडचणी, मार सहन करावा त्याला लागला, परंतु ती सहन करण्याची शक्ती त्याच्या ठाई जी होती ती आपल्या ठाई नाही. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये परमेश्वर जे दुःख देतो तो क्रूस आपण स्वीकारावा, पण त्याची मदत मागावी, कारण त्याच्या मदतीने सगळं काही हलकं फुलकं होते. आज माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा सांगत आहे की तुम्ही दुःखी कष्टी भाराक्रांत जन हो, मजकडे या आणि मी तुम्हाला विसावा देईन, म्हणजे तो आपण त्याच्याकडे गेलो तर आपलं दुःख भार कमी होतो, आपण सहन करू शकतो, आपल्याला शक्ती मिळते, ताकद मिळते आणि आपण परमेश्वराला धन्यवाद देतो. कारण आपल्याला वाटतं त्याने आपलं दुःख दूर केलं नाही, पण आपल्याला एक नवीन मार्ग दाखवतो. आपल्याला ती शक्ती आपल्या सर्वांना जीवनामध्ये खूप हलकं आपल्याला करून टाकते. म्हणून त्या परमेश्वराचे आपण आभार मानूया आणि त्याला सांगूया की जे दुःख कष्ट आहे हे दुःख कष्ट स्वाभाविक आहे, कारण हे ऐहिक जग आहे. पण ह्या ऐहिक जगात देखील जो श्रद्धावंत आहे तो कधीही मागे हटत नाही. आणि म्हणून अनेक लोकांनी अगदी मरेपर्यंत त्याला गोळ्या घातल्या तरी देखील तो सरळ सांगेल, परमेश्वर माझ्या बरोबर आहे, तू माझं काहीच करू शकत नाही.